व्हिडिओ काढा आपला, विषय व्हिडिओ काढा.
मॅडम.
दमदाटी करताय.
कायद्याच्या वर चालली तू आता.
आता दमदाटी करता हे आपल्यासोबतच इथं पण व्हिडिओ काढा. चला.
काय दमदाटी करत आहे मॅम?
आम्ही काय म्हणत
यांना दमदाटी करत आहे का ताई? मी सांगा बरं.
मी काय म्हणत आहे, चला पोलीस स्टेशनला, आम्ही काहीच करत नाही तुम्हाला. पण इथं दुसऱ्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही जर हे करून राहिले, चला व्हिडिओ काढा इथं.
अहो ताई.
काढा. या इकडे तुम्ही, या ताई.
ताई, मी या कार्यालयात शांततेने बसलेली आहे.
हे सगळे प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही विनाकारण गोंधळ घालून राहिले, आम्हाला फोन येऊन राहिले तिकडून.
मी गोंधळ घाल
विनाकारण गोंधळ घालून राहिले तुम्ही. हा? तुम्हाला म्हणतात शांततेत म्हणून, शांततेत चला म्हणून म्हणते मी तुम्हाला.
मी गोंधळ घालत आहे का ताई ते?
बाई, तुला सांगितलं का
मग तिथं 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 व्हिडिओ काढा सांगितलं का तुला? हा? कशाला आम्हाला कार्यालय- आम्ही आम्ही चुकून आलो आम्ही?
मॅडम, मॅडम, तुम्ही माझ्याशी बोलत होता, त्या लोकांना का त्या लोकांना तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना धमक्या काऊन देताय?
आम्ही कधी आलो का तुला? आम्हाला फोन येऊन राहिले, कळलं का? तू सगळ्या कार्यालयामध्ये इथं गोंधळ घालत आहे. तुला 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 जे काय सांगितलं पोलीस स्टेशनला येऊन सांग ना, ऐकतो ना आम्ही तुझं, ऐकतो ना. असं काय नाही आहे की ऐकत नाही आहे म्हणून. व्हिडिओ चालू ठेवा ताई.
मी तुम्ही सांगा.
व्हिडिओ चालू ठेवा ना ताई.
तुम्ही पोलीस स्टेशनला चला, तक्रार द्या ना तिथली.
तक्रार द्या ना
हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या. काय मॅडम?
दादा.
हे बघा, हे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये पण गोंधळ घालून आले.
नाही, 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 नाही,
हा? प्रत्येक प्रत्येक रोडवर ट्रॅफिक रोडवर-
मला तुम्ही सांगा दादा, मी तर गोंधळ घातला का?
जाऊ द्या, जाऊ द्या ना, झालं ना, झालं ना.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना जाऊन सांगा.
गोंधळ घालून जमणार आहे का?
ते माहिती दे.
त्यांनी माझ्यावरती खोटे
ज्यांनी कोणी केलं ना ते त्यांना सांगा ना.
यांच्याच कार्यालयाकडनं गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला मॅम.
जे काय झालं ना ते त्यांना सांगा तुम्ही.
मी करते ना, मी तुम्हाला नेहमी सांगत आहे, शाश्वती देत आहे, मी तुमची बहिणीसारखी आहे आणि तुम्ही तुम्ही प्रत्येक ठिकाणी गोंधळ घालून जर हे करताय तर काय फायदा?
मी
घ्या, घ्या, घ्या.
प्रत्येक कार्यालयामध्ये गोंधळ घालत आहे तुम्ही.
मॅडम.
मग रोडवर गाड्या थांबवताय तुम्ही. रोडवर गाड्या थांबवताना तुमचा अधिकार आहे का?
हे घ्या.
रोडवर गाड्या थांबवण्याचा अधिकार आहे का तुम्हाला?
मॅडम, आपण जेव्हा संकटात असतो ना तेव्हा मदतीस
चला ना, मी तुमचं संकट काय आहे ते मी ऐकतो ना.
नाही ना मॅडम.
मी तयार नाही. तुमचं काय संकट आहे?
मला तुम्हाला मला तुम्हाला मला तुम्हाला नाही सांगायचं मॅम.
मी तुम्ही ऐकायला तयार आहे का?
आपण महसूल मंत्र्यांना येतील तेव्हा आपण देऊ
महसूल मधले आहे काय मग मला सांगा ना मला.
बाहेर बाहेर.
या आता.
हे घ्या बॉटल.
तुम्ही नुसतं व्हिडिओ काढून राहिले, व्हिडिओ काढून, व्हिडिओ काढून.
मॅडम, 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 व्हिडिओ तुमचे नाही आहे मॅडम, व्हिडिओ खालचे आहे.
तुमचं पुढे
चला ना तुम्ही.
काय? अरे चला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आणि मला धक् नाही, मला धक्का तुम्ही मला धक्काही लावू नका मॅम.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मला
रेडी आहे ना तुमचे, फक्त सिग्नेचर नका तुम्ही.
सिग्नेचर बाकी आहे.
मॅडम, मी तुम्हाला अतिशय नम्रपणे वारंवार विनंती करते, तुम्ही माझ्या मागे लागू नका मॅम. त्या शिंदे साहेबांच्या सांगण्यावरून कृपा करून माझ्या आयुष्याची माती
कोणत्या शिंदे साहेबांच्या? आम्ही कोणत्या व्हिडिओ चालू ठेवा ना तुम्ही रे, व्हिडिओ चालू ठेवा ना. ती कशी व्हिडिओ काढते आपला, आपण बी व्हिडिओ काढायचे. ती रोडवर उभी राहून हे गोंधळ घालते, आपण मस्त ऐकूच राहिलो.
मॅडम, मी रोडवर घालून गोंधळ नाही. तुमच्या भीतीत तुम्ही मला ऑफिसमध्ये
रोडवर उभं राहून लगे तुम्ही आणि तिथं भूमी अभिलेख कार्यालय किती गोंधळ घातला तुम्ही.
मॅडम, तुम्ही माझी कंडिशन बघितली, ह्या मॅडम होत्या.
घाण केली तिथं एवढी की मी तुमच्या जवळ सुद्धा येऊन नव्हती शकत.
मग विचार करा ना मॅम.
व्हिडिओ व्हिडिओ चालू ठेवा.
मग आम्ही तुमच्या याच्यासाठी आहे का?
अरे आम्ही तुमच्यासाठी थांबत आम्ही तुमच्यासाठी याच्यासाठी म्हणत आहे.
या कामासाठी आहे का तुम्ही? एवढ्या तुम्ही तिथं घाण करून ठेवली.
एवढी घाण करून ठेवली.
तुम्ही मला सांगा, जर तुम्हाला कोणी खोट्या आरोपात करताय.
तुम्ही मला सांगा ना, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? मी मेडिकल मधून तुमचा प्रॉब्लेम
मेडिकल प्रॉब्लेम करून देतो.
मॅडम.
तुमचं काय कोणत्या डिपार्टमेंट विरुद्ध रिपोर्ट द्यायला तर रिपोर्ट बी घेतो, पण तुम्ही इथंच गोंधळ घालून राहिले तर काय फायदा आहे तो?
मॅडम. मला सांगा, एवढ्या अंगावर येते, काय ऐकून घेणार आहे?
काहीच नाही. तुम्ही किती त्रास दिला, तुम्ही तिथं घाण केली, तुम्ही तिथं घाण केली, आम्ही त्या घाणीवरून येऊ का?
कार्यालयामध्ये पण
त्या घाणीवरून येऊ का तुमच्या?
त्याच्यामुळे आम्हाला एवढं वारंवार बोलून राहिले.
तुम्ही सांगा ना मेडिकल प्रॉब्लेम, मी तुम्हाला मेडिकल मध्ये नेतो ना 2 मिनिटात.
मॅडम,
तुमच्या कोणताही प्रॉब्लेम आम्ही क्लिअर करू, फक्त तुम्ही आमच्या सोबत चला.
Clear करतो ना.
मला बोलू देता का मॅम?
नाही नाही, तुम्ही आतापर्यंत बोलल्या, तुम्ही आतापर्यंत बोलल्या.
तुम्ही तिथं जाऊन बोला ना, सगळं त्यांना क्लिअर.
अहो, काल त्या कार्यालयातच
यांनी पैसे भरले नाही. शासकीय कामात पैसे भरावे लागते. तुम्ही पैसे भरले नाही, तसेच तुम्हाला डॉक्युमेंट्स देत आहे.
अरे, त्यांनी माहिती आहे का?
फक्त तुमचे सिग्नेचर पाहिजे त्यांच्या प्रूफसाठी.
सर.
ऐकून घ्या तुम्ही, तुम्ही बोलू नका, तुम्ही बाहेर चला.
मॅडम, मी पैसे भरले नाही असा आरोप तुम्ही कसा करू शकता? मला पैसे भरायसाठी त्यांनी सांगितलं का किती लागतात नकलीचे?
पण तुम्हाला डॉक्युमेंट्स देऊन राहिले ना ते.
प्रश्न ते देऊन राहिले, कधी दिलं मॅम? आता देत आहेत. तेवढ्या वेळात तर त्यांनी तुमच्या आश्रमला
बरं, जाऊ द्या, मी काय म्हणते, ते जे झालं ते झालं, जे झालं ते झालं.
आणि ओ मॅडम, थोडं शांत बसा.
जे झालं ते झालं, मी करतो ना कारवाई, काय करायची आहे तर.
मी त्यांना
इकडे तिकडे गोंधळ घालून जमणार आहे का?
अरे तुमच्या
बरं बरं, मी शांततेने बसू का इथे?
बसून नाही, बसू नका, तुम्ही आमच्यासोबत चला.
ओके. मी
कारण तुम्ही आमच्या पूर्ण प्रशासनाला जागृत केलेलं आहे. तुमच्या एकट्यासाठी पूर्ण कंट्रोल रूम जागृत झालेला आहे.
व्हिडिओ चालूच ठेवा.
व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
व्हिडिओ चालूच ठेवा.
नाही, व्हिडिओ का बरं बंद करतोय तू?
काय व्हिडिओ चालूच ठेवा.
हा, व्हिडिओ बंद कर.
ती व्हिडिओ तिथला भूमी अभिलेख कार्यालयाचा बी व्हिडिओ काढायला पाहिजे होता तुम्ही.
नाही, काढलेला आहे.
काढलेला आहे ना, बस.
सर्वांनी काढलेला आहे. तुम्ही आता आमच्यासोबत शांततेत चला.
चला शांततेत.
तुमचा प्रॉब्लेम आलेला आहे ना?
आम्ही
तुमचा प्रॉब्लेम, यांचा प्रॉब्लेम आलेला आहे, पूर्ण घाण करून ठेवली तिथं फरशीवर.
भूमी अभिलेख कार्यालयामध्ये पण घाण करून ठेवले.
मला सांगा, मुद्दाम कोणी करतं का मॅम? तुम्ही महिला आहात.
आम्ही मुद्दाम करतो का?
नाही, तुम्ही नाही.
आम्ही करतो का मुद्दाम? मग तू कशाला मुद्दाम करत आहे?
मी ब्लिडिंग जे झालं ते मुद्दाम झालं का मला?
मला सांग तुझा प्रॉब्लेम, मी मेडिकल मध्ये नेते तुला. माझं काम आहे, माझं करतो मी. गव्हर्नमेंटचा पगार घेत आहे, मी तुझ्या कोणत्याही अडचणी पूर्ण करा.
मग अडचणी पूर्ण करायला
सांगत आहे
मी अडचणी पूर्ण करासाठीच आहे, पण तू काय करत आहे? तमाशा करत आहे. तू जो तमाशा केला तिथं आतमध्ये, तो पण व्हिडिओ माझ्याकडे आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
जास्त गोंधळ करून राहिला.
आता तू बऱ्या बोला ना, चलशील तर चला ते.
सर्वच व्हिडिओ- चला चला आता पोलीस स्टेशनला. जास्त इकडे कोणत्याच कार्यालयामध्ये गोंधळ घालायचा नाहीये कोणत्याच
कारण आमचे सगळे लोकं सगळे-
मी काय सांगणार?
कार्यालयात गोंधळ घालायचा नाहीये.
नाही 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 नाही, तुमचे डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला मिळून जाईल आजच्या तारखेत. चला.
माझी कंडिशन तरी एका गोंधळ घालायची मॅडम.
आम्ही व्हिडिओ काढलेला आहे तुमचा, आम्ही तुमचा व्हिडिओ काढलेला आहे.
मला तर एवढे फोन चालू झाले.
जो तुम्ही गोंधळ घातला ना, त्याचा मी व्हिडिओ काढलेला आहे. त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
मी काय सांगत आहे?
तुम्हाला जर वाटत असेल तो मी डिलीट करायला पाहिजे तर मी डिलीट करतो.
नका करू मॅम delete.
शांततेत फक्त तुम्ही चला.
डिलीट नका करू मॅम. पोलीस महासंचालकांना पाठवून द्या, काही विषय नाही आपला.
तुम्ही कुठेही जा, महासंचालक जा, गृहमंत्री जा, मला काही नाही. मला शासनाचं प्रत्येक काम आहे ते. मी शेतात जाणारी मुलगी आहे, मी काहीही करू शकतो सस्पेंड जर झाली तर, पण मला तुमचं काम करायचं आहे, समजलं ना? चल लवकर चल.
मला नाही यायचं.
मला इथं 10, तुझ्यामुळे 10 लोकांना त्रास होत आहे.
मी शांततेने राहते, मी तुम्हाला म्हणते ना.
गोंधळ होत आहे ना, वारंवार. शांततेत चाला ना मग, शांततेत चाला.
कालपासून त्रास होत आहे मॅडम, कालपासून.
शांततेत चाला म्हणा, शांततेत आहे. चला.
नाही, येत नाही.
चला.
मॅडम, जा.
चला, शांततेत चला ना.
बाहेर जा ना, बाहेर जा ना.
सर, मला माझ्या घरी जायचं आहे.
परत मग परत आम्हाला फोन आला नाही पाहिजे, गोंधळ घातला नाही पाहिजे कुठंच.
Okay ma'am.
कुठंच गोंधळ घातला नाही पाहिजे, आम्हाला परत फोन आला नाही पाहिजे.
नाही येणार ना मॅम.
आम्हाला उगीच वारंवार फोन करून हे करून राहिले, परेशान करून राहिले तू.
तुमची सर कुठे सर?
पूर्ण कार्यालयामध्ये गोंधळ घालत आहे तू.
2 मिनिटं या, निघत नाहीये बाहेर. काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही यांच्या विरोधात स्टेशनला यायचं आहे, निघत नाही आहे.
मी मदतीसाठी आवाज देत होती मॅडम.
तुम्हाला
अक्षरशः मी त्या कार्यालयातून एवढ्या लोकांच्या तावडीतून मोबाईल जेव्हा हिसकला त्यावेळेला मी निघाली मॅम. मोबाईल हिसकेपर्यंत मी तिथेच बसलेली होती.
नाही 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 तू जे घाण केली, जे तू तिथं धिंगाणा केला, त्याचा सगळा व्हिडिओ आहे.
ताई, मला सांगा. एक मिनिट ताई, दादा तुम्ही आहात, तुमच्यावर खोटे गुन्हे केले आणि सांगितलं की दरवाजे लावा, यांना अटकवा. माणसाला घाबरून बाथरूम होते का नाही होत?
खोटे गुन्हे मग तू कर ना रिपोर्ट त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या विरुद्ध तू रिपोर्ट कर.
अरे काल आली नव्हती मॅम.
असं मग करा ना मग, चला ना.
तर सरांच्याकडे आहे ना मॅम, रत्न पारखी साहेबांकडे आपण दिलेलं आहे.
तू रिपोर्ट कर त्यांच्या विरुद्ध. मी आहे ना आज, ते रत्न पारखे सरांनी काही करो किंवा नाही करो, मी आज रिपोर्ट करते. तू शिंदे साहेबांना भेटायला चल. शिंदे साहेबांना भेटायला चल.
का आपण जी तक्रार करायची आहे.
शिंदे साहेबांकडे चल ना तू. तुला वाटते ना की तू तुझ्या विरुद्ध, त्याच्या विरुद्ध रिपोर्ट दिले. ऑफिसमध्ये चल मग.
मला कोणत्याच कार्यालयात यायचं मला माझ्या घरी जायचं आहे, तुम्ही मला जाऊ द्याल का?
आरामशीर शांततेत विचारणार. फक्त माझं म्हणणं आहे की गोंधळ घालू नको कोणत्याच कार्यालयामध्ये.
मी तुम्हाला, तुम्ही जर
तुला रिपोर्ट द्यायचा डायरेक्ट सरळ पोलीस स्टेशनला ये.
तुमच्याकडनं जर मला त्रास झाला नाही.
सरळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्यासाठी या. कोणत्याही कार्यालयामध्ये गोंधळ घालू नका. हे आमची हात जोडून तुमची कृपा आहे, कळलं ना? हात जोडून आहे, हा व्हिडिओ मध्ये येऊ द्या, कळलं ना? कोणत्याच कार्यालयामध्ये गोंधळ घालायचं नाही, कोणत्याच कार्यालयात गोंधळ घालायचं नाही.
मॅम, आता
रिपोर्ट द्यायला करता डायरेक्ट पोलीस स्टेशनला यायचं. काही मेडिकल प्रॉब्लेम असला तरी पण पोलीस स्टेशनला यायचं.
मॅडम, मी मॅडम, मला थोडंसं रिलॅक्स होऊ द्या.
आ? काही वाटलं तर 112 वर फोन करून आम्हाला बोलून घ्यायचं, पण गोंधळ घालायचा नाही.
मॅडम, मला थोडं शांत होऊ द्या. मी स्वतःहून जाते हो.
शांत व्हा तुम्ही.
पहिले किती समजून सांगितलं नाही का? पण तुम्ही जे घाण केली.
मॅडम, तुमची चुकी नाही आहे ना मॅम, मी नाही मुद्दाम केली मॅम.
जाऊ द्या, खाली बसा तुम्ही, शांततेत बसा. बसा खाली.
मी मुद्दाम नाही केलं हो.
बरं, शांततेत बसा ना तुम्ही खाली.
कोणाला एन्झायटी डिप्रेशन मध्ये माणूस जातो, मला ब्लिडिंग होऊन गेलं.
बरं, जाऊ द्या, ठीक आहे ना ते.
सर, मग कालपासून मी सफरच होत आहे ना.
अरे, जाऊ द्या, जे झालं ते झालं.
या पहा कशा ओरडतात तो.
जाऊ दे, बसा बसा खाली, खाली बसा, बसा तुम्ही शांततेत बसा.
तुम्ही सांगा, माणूस कसं शांत. मी बसली होती नाही, ते परत आले.
पाणी आहे का कोणाकडे? पाण्याची बॉटल?
माझी बॉटल इथे हिसकावून घेतली.
आता कुठे जाणार आहे तुमच्या भीतीने मी?
थोडा वेळ शांततेत बसू दे.
काहून?
हे बघा,
मी ना तुमच्या कोणत्या अधिकाऱ्याच्या मागे लागली आहे ना कोणाच्या.
रिपोर्ट द्या ना तुम्ही पोलीस स्टेशनला.
मॅडम.
तुम्ही इकडे गोंधळ घालून काही होणार नाहीये. तुम्ही जास्त रडून बी काही होणार नाहीये. रिपोर्ट द्यावा लागेल पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागेल.
सांगा बरं, पाणी द्यायला, पाण्याची बॉटल सांगा.
Ma'am, please, please ma'am.
आमचं प्लीज म्हणणं आहे, बस गोंधळ घालू नको तुझं म्हणणं आहे बस.
मॅम, मी व्हिडिओ चालू ठेवते. मी कशी तरी माझ्या घरी जाते, मला जाऊ द्या.
प्लीज आम्हाला त्रास देऊ नको तू, आता परेशान करू नको बस.
मी तुम्हाला नाही त्रास देत आहे ना.
प्लीज, आमचंच म्हणणं आहे, तूच नको म्हणू.
मला माझ्या घरी तर जाऊ देता का?
हा, तू जाऊ शकते.
मग आता मला एक तुम्ही प्रॉमिस करा की तुमच्यातला कुठलाच अधिकारी मला घरी जायपर्यंत त्रास देणार नाही.
जाऊ शकता तुम्ही.
हातही लावत नाही आम्ही. तुझे डॉक्युमेंट पाहिजे का तुला?
आणि हाताला लावत नाही.
मी आणून देतो.
कागदपत्र
नाही, मला कागदपत्र
आणून देऊ का?
ठीक आहे, जाऊ शकतो.
नाही, नको.
देतो ना तुला, तुझे डॉक्युमेंट्स आणून देतो ना.
नाही. नाही पाहिजे.
रोडवर गोंधळ करायचा नाही, रोडवर गाड्या थांबवायच्या नाही हा.
नाही थांबवणार मी कोणा. तुम्ही त्रास नाही दिला, तुम्ही कशाला कोणाला?
कोणी त्रास देणार नाहीये.
Thank you, ma'am. Thank
आम्हीच येणार आहे, आम्हीच येणार आहे. आम्ही त्रास द्यासाठी नाही आलो, आम्ही तुला म्हणण्यासाठी की तुझ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे त्यासाठी आलो आम्ही इथं.
पाणी घे, पाणी.
तुला न्याय द्यासाठी आलो इथं, त्रास द्यासाठी नाही.
घे, घे ना, पाणी घे ना, थंड पाणी आहे.
न्याय द्यासाठी आलो आहे आम्ही, आम्ही अन्याय करायसाठी नाही आलो.
हे पहा, मला घरी जाऊ दे शांततेने माझ्या.
हो, ठीक आहे, जाऊ शकतो.
ना माझं तुमच्या कार्यालयाशी काही घेणं देणं आहे, ना गाडगेनगर पोलीस स्टेशनची, ना त्या कार्यालयाशी. मी माझी काय करायचं मी पाहिजे, मला सध्या तरी काय
बरं, मी काय म्हटलं, तुम्हाला डॉक्युमेंटची गरज आहे ना?
नाही पाहिजे, खड्ड्यात गेले ते डॉक्युमेंट.
कोणते डॉक्युमेंट त्यांचे?
अरे, त्यांनी चलन काहीतरी काढलेलं आहे.
नकल कालच्याच त्या रोजनामाचे जे मागितले होते सरांना, कालचेच काय.
ठीक आहे ना, मी देते ना.
नाही पाहिजे ना, राहू दे, नाही द्यायचे ना त्यांना. तेवढ्यासाठी त्यांनी एवढा मला त्रास दिला ना, काय करू?
पाणी घ्या ना, पाणी.
नाही, नको मॅम, तुमच्या ह्याच्याबद्दल नाही, काय नको.
पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या.
बरं, बाहेर चला मग, बाहेर.
पाणी पिऊन घ्या.
मला माझ्या घरी जाऊ द्यायचं. तुम्ही पकडणार नाही, माझ्यावरती कुठली खोटी कारवाई करणार नाही, माझा मोबाईल हिसकणार नाही.
अरे, आम्ही माहितीये का तुम्हाला न्याय भेटण्यासाठी येत आहे आम्ही इथं.
नकोय मला न्याय.
तुम्ही रोडवर
मला न्याय नाही पाहिजे. मी घाबरली होती मॅम तुमच्या सगळ्यांपासनं.
रोडवर गाड्या आहे की नाही थांबवत आहे तुम्ही रोडवर गाड्या?
मॅडम, मी जर नाही मी तुमच्या या मॅडमनी जर मला हिसकावलं नसतं ना, मला जर हिसकावलं नसतं तर मी तेही केलं नसतं.
त्याच्यामुळे आली आम्ही.
मी आता बच्चू भाऊंना भेटून आली तिथून सगळं करून.
घरी जाऊ शकता तुम्ही, घरी जाऊ शकता.
या मॅडम मला म्हणते घाण केली हो, कोणची बाई स्वतःच्या मनाने असं करते हो?
तिथं पूर्ण ऑफिसमध्ये स्मेल सुटला.
नाही. अरे येणारच ना, तुम्ही विचार करा, एवढं घाबरवलं त्यांनी, एवढे लोक अंगावर आले.
जाऊ द्या ताई. हे बघा, आता शांत व्हा, जे झालं ते झालं, शांत व्हा. तुम्हाला जर रिपोर्ट वगैरे द्यायचा असेल
मॅडम.
चला ना.
खूप डिस्टर्ब होत आहे.
बरं, घरी जा. त्या म्हणत आहे ना, त्या त्रास नाही देणार.
पण तुम्ही एवढे मॅडम, तुम्ही जा, मी काही करत नाही. मी ते शांततेत बसते. मी माझी गाडी घेते आणि माझ्या घरी जाते.
प्रॉब्लेम आहे तुमच्यापासून.
मी जाते ना, माझी गाडी मी हा, तुम्ही सगळेजण रस्ता सोडा.
तुम्ही रस्ता सोडा, त्या जातात. रस्ता सोडा. त्यांचा मोबाईल कोणी घेणार नाही, त्यांना हात कोणी लावणार नाही.
माझ्या मोबाईलला कोणीही हात लावायचा नाही. मी माझ्या घरी जाते, तुम्ही मला कोणीही त्रास देणार नाही.
मॅडम, सरकून जा.